परिस्थितीत देशामध्ये संविधान विरोधी जो सरकार आहे, लोकशाहीच्या विरोधातलं सरकार जे नरेंद्र मोदीचं भाजपचं आहे, ते सत्तेत आलं नाही पाहिजे. त्यासाठी आम्हाला काही परिणाम भोगावे लागले तरी आम्ही त्यासाठी तयार आहोत, अशी भूमिका आम्ही स्पष्ट सांगितलेली आहे. आणि हे सगळं सांगत असताना अशा पद्धतीचं लहान कार्यकर्त्यासारखं एका मोठ्या व्यक्तीने वक्तव्य करावं हे न पचणार आहे आणि म्हणून त्यांनी त्याच्यातला सुधार करावा एवढा सल्ला आमचा त्यांना.
तर सांगलीवर तुम्ही म्हटलं की काही करायला तयार आहे.
आम्ही तुम्हाला सांगितलं की सामोपचाराने हा प्रश्न सोडवू, पण अशा पद्धतीचं वक्तव्य मोठ्या नेत्यांनी करू नये एवढा सल्ला आमचा आहे.
त्यांनी मागच्या आठवड्यात एक वक्तव्य केलं की एका सांगलीच्या जागेसाठी राहुल गांधी यांचं पंतप्रधानपद धोक्यामध्ये आणणार का?
मी काय बोललो की त्यांनी लहान कार्यकर्त्यासारखं बोलू नये एवढाच आमचा सल्ला आहे संजय राऊतांना.
काल जे होते विश्वजित कदम स्वतः आले होते, भेट घेतली, चेन्नीथलाची भेट घेतली त्यांनी, खरगेंजींची भेट घेतली, तरी हा प्रश्न सुटत नाही. नेमका अडलं कुठं आहे, कुठपर्यंत?
मी सांगितलंय उद्या जमलं तर हा सामोपचाराने प्रश्न सोडवू आणि त्याच्यातला मार्ग काढू.
शिवसेनेने आपली तिकीट जर मागे घेतली नाही तर काँग्रेस बंड करणार, ते म्हणजे बंड.
मी तुम्हाला सांगत आहे, तुम्हाला बंड करायचं आहे का मीडियाला? आम्ही सांगितलं की सामोपचाराने सोडवू.
बरं, मध्यंतरी एक चर्चा होती की काही मैत्रीपूर्व लढती, तर तो त्या फॉर्म्युलेवर विचार सुरू आहे.
उद्या नाही तर परवा आपल्याला हा प्रश्न सामोपचाराने सुटलेला पाहायला मिळेल.
बरं, एकनाथ शिंदे परत भाजपच्या वाटेवर आहे.
एकनाथ खडसे,
सॉरी, एकनाथ
खडसे, खडसे,
एकनाथ खडसे.
खडसे.
एकनाथ शिंदे ऑलरेडी भाजपच्याच वाटेवर आहेत, त्याच्यामुळे ते एकनाथ शिंदेचं काय वेगळं सांगता तुम्ही?
खडसे.
मला नाही वाटत की एकनाथ
चंद्रपूरमध्ये प्रवेश करणार आहे असं.
खडसे मला नाही वाटत की भाजपमध्ये जातील, कारण की त्यांचा जो छळ झालेला आहे भाजपमध्ये, त्यांनी अनेकदा त्या छळाचं वक्तव्य केलेलं आहे. ते स्वाभिमानी नेते आहेत, ते असं करणार नाही असं मला वाटतं.
कुठेतरी काही दिवसांपूर्वी त्यांची अमित शहा वगैरेशी भेट झाली असल्याची चर्चा आहे, त्यामुळे तुम्ही नाकारताय, काही तुमचं बोलणं वगैरे झालंय का?
मी सांगितलं की तुमच्याच माध्यमातून मी त्यांच्यावर भाजपने जो छळ केलेला होता, त्यांना जो त्रास दिलेला होता, ते त्यांनी वक्तव्य अनेकदा माध्यमाला सांगितलेलं आहे. आणि भाजपने त्यांना जो ज्या पद्धतीनं त्यांना वाईट ट्रीटमेंट दिलं, त्यांच्या जाव्याला जेलमध्ये टाकलं, त्यांना जेलमध्ये टाकायचा प्रयत्न करतात आहेत, हे सगळं चालत असताना ते भाजपमध्ये जातील असं मला वाटत नाही, असं माझं मत आहे. माझं कोणाशी बोलणं नाही जात.
बावनकुळे यांनी म्हटलंय की ते परतीच्या मार्गावर आहे, केंद्रीय जे आहे समिती ठरवतील त्यांना पक्षप्रवेश घ्यायचा.
मला भाजपचं एक कळत नाही. एक मोठा बलाढ्य नेता, स्वयंघोषित विश्वगुरू नरेंद्र मोदी त्यांच्याजवळ आहे, त्यांना हे लोक घ्या, ते लोक घ्या, ते घर तोडा, ते पक्ष तोडा, हे भाजपला करावं का लागतं?
त्या विश्वगुरूच्या नावाने मतं मागतात ना हे लोक, नरेंद्र मोदींच्या नावाने, तर त्याच्या नावाने जिंकायला पाहिजे ना. भाजपची अवस्था अशी पूर्ण देशभरात आहे, महाराष्ट्रासहित, की ते निवडूनच येऊ शकत नाही. म्हणून जी काही मूळ मुद्दे जे आहेत जनतेचे, ज्याचे आश्वासन यांनी 2014 आणि 2019ला दिलं, त्या आश्वासनाची हे पूर्तता करू शकले नाही. आणि म्हणून भ्रष्टाचारी लोक जमा करायचे, त्याला भ्रष्टाचाराचा आरोप लावायचा, त्याचे पैसे. बघ आता अजित पवारांकडून 70,000 कोटी यांनी जमा केलेत का? अशोक चव्हाणाकडून त्यांनी आदर्श घोटाळ्याचे पैसे घेतलेत का? असे सगळ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल ना या लोकांना. मैंने खाऊंगा ना खाने दूंगा असं सांगणाऱ्या नरेंद्र मोदींनी सगळे भ्रष्टाचारीच लोक जमा केलेत. आणि या भ्रष्टाचारी लोकांच्या माध्यमातून आज देशाची संपत्ती लुटण्याचं काम ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या सरकारने चालू केलेलं आहे आणि महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, गरिबांचे प्रश्न दुर्लक्षित केले, त्या प्रश्नाचं उत्तर यांना जनतेला द्यायचं आहे. पण त्या प्रश्नावर हे बोलत नाही. नरेंद्र मोदींचं मी भाषण पाहतोय आता निवडणुकीचे, ते देशाच्या जनतेसाठी काहीच बोलत नाही. ते गांधी परिवाराने असं केलं, नेहरू परिवाराने असं केलं, हे काही मुद्दे आहेत. 10 वर्षाच्या पहिले तुम्ही तेच मुद्दे सांगून सत्तेत आलेत, आता ते मुद्दे संपले. तुम्ही काय केलं देशासाठी? किती देश विकला? तुमच्या मित्रांना 16.5 लाख कोटीचं कर्ज तुम्ही माफ केलं, ते सांगा ना कशासाठी केलं? शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकले नाही तुम्ही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या तुमच्या 10 वर्षाच्या काळात वाढल्या, त्याचं उत्तर द्यायचं नाही. शेतकऱ्यांना साधे विद्युत देत नाही, रोज महागाई वाढवता येते, याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. आणि म्हणून मूळ प्रश्नावर भाजपने आता लोकांकडे जावं, पण ते भाजप मुद्दाहून जात नाही. माध्यमांना पकडून जनतेची दिशाभूल करण्याचं काम जे भाजप करते आहे ते आता देशातल्या जनतेने ओळखलेलं आहे. आणि या काळामध्ये मोदीचं सरकार आता येणार नाही हे आता जनतेने तय केलेलं आहे.
भाऊ, रामटेकमध्ये बघितलं गेलं तर राजू पारवे जे आहेत ते काँग्रेसमधून गेले आहेत, शिंदेच्या गटामध्ये गेले आहेत. त्यानंतर.